काँग्रेसची सीट आहे हे सगळं काँग्रेसचे कार्यकर्ते ओरडून सांगतायत, पण आज ते सांगलीच्या सीटच्या बद्दल पण काँग्रेस कार्यकर्त्यांना आपल्या टाचा घासाव्या लागतायत आणि रक्त आटवून सांगावं लागतंय की ही सीट काँग्रेसची आहे, पण शिवसेनेने ती सीट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने ती सीट डिक्लेअर करून टाकली. म्हणजे याच्यातून दिसतंय की काँग्रेसची यांच्या शिवसेनेने ती सीट डिक्लेअर करून टाकली, म्हणजे याच्यातून दिसतंय की काँग्रेसची परिस्थिती काय आहे. आणि हीच परिस्थिती भिवंडीला पण आहे. भिवंडीची सीट काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ असताना पण शरद पवार गटाने ती सीट जाहीर करून टाकली. जणू काही काँग्रेसची किंमत संपलेली आहे हेच या सगळ्या उदाहरणातून दिसून येतं. आणि याचा परिणाम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांवर होणं साहजिकच आहे आणि हा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रात झालेला आहे. महाराष्ट्रातले सगळे काँग्रेस जन हे दुःखित आहेत, दबावाखाली आहेत आणि त्यांना कळत नाहीये की पुढचं भविष्य काय आहे. आणि त्यांना ते भविष्य दाखवण्यासाठी आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर विजयाची गुढी आदरणीय मुख्यमंत्री ज्यांनी ज्यांना आपण असं म्हणू की कॉमन मॅन सीएम म्हणजे सामान्य माणसाचा मुख्यमंत्री, जनतेचा मुख्यमंत्री, या महाराष्ट्राच्या खऱ्या अर्थाने विकासाचा मुख्यमंत्री जर कोण असेल तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे. आणि ज्या पद्धतीने एकनाथरावजी शिंदे साहेबांनी गेल्या दोन वर्षामध्ये जे कामगिरी केलेली आहे ती कामगिरी महाराष्ट्राच्या इतिहासात एवढ्या कमी वेळात, अगदी मी आकडेवारीने सविस्तर पुढे बोलेल नंतर आपल्या बरोबर, पण या दोन वर्षामध्ये जे केलेलं काम आहे ते महाराष्ट्राच्या इतिहासात नव्हे तर भारताच्या इतिहासात एवढ्या कमी वेळात एवढं जास्त काम कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी केलेलं नाही. हे सगळ्यांना मान्य करावं लागेल, विरोधकांना पण मान्य करावं लागेल. आणि या गोष्टीकडे लक्ष देऊन एक कार्यकर्त्यांची भावना जपणारा नेता, कार्यकर्त्यांना विश्वास देणारा, त्यांच्या पाठीवर थाप देऊन त्यांच्या पाठीमागे नव्हे तर त्यांच्या पुढे उभे राहणारा नेता, ही जी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांची जी इमेज आहे, हे जे त्यांचं व्यक्तिमत्व आहे, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की मी काँग्रेस पक्षामध्ये असताना आता हल्ली ज्यावेळी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या बद्दल एक सर्वे आला होता, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, झी चोवीस तासवर तो सर्वे जाहीर करण्यात आला. मी काँग्रेसचा प्रवक्ता असताना त्या सर्वेमध्ये तो प्रश्न होता पाच वाजून दहा मिनिटांनी की एकनाथरावजी शिंदे एवढे पॉप्युलर मुख्यमंत्री कसे, एवढे सगळ्यांना आवडणारे मुख्यमंत्री कसे. आणि मी विरोधात असताना सांगितलेलं आहे, हे ऑन रेकॉर्ड आहे चॅनलवर, की ज्या माणसांना, ज्या मुख्यमंत्र्याला सामान्य माणूस कधीही भेटू शकतो, सामान्य माणसाला बघितल्यावर त्याच्या चेहऱ्यावरून त्याचं दुःख काय ज्या मुख्यमंत्र्याला कळतं, जो मुख्यमंत्री वीस वीस तास दिवसाचे काम करतो, असा मुख्यमंत्री नक्कीच हा सगळ्यांना आवडणारा असणार. हे मी काँग्रेसचा प्रवक्ता असताना मी चॅनलवर सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मी आज प्रवेश केला म्हणून मी हे बोलतोय असं नाही आहे. मी काँग्रेसमध्ये असताना हे बोललेलो आहे आणि माझ्यावर खूप टीका झाली, पण मी नेहमी जे खरं आहे ते बोलतो आणि मी बोलताना कोणालाही घाबरत नाही. आणि अशाच नेत्याबरोबर बरोबर मला काम करायला आवडेल की जो त्याच पद्धतीने या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वागतोय. आणि मी माझं भाग्य समजतो की मला एकनाथरावजी शिंदे साहेबांनी संधी दिली आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी, कार्यकर्त्यांच्या उद्धारासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे छत्रपती शिवरायांचं जे स्वप्न होतं ते खऱ्या अर्थाने साकार करण्यासाठी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर मी जाण्याचं ठरवलेलं आहे. आणि मी आपल्या माहितीसाठी सांगतो की माझ्या संपर्कात काँग्रेस पक्षातील, इव्हन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील हजारो कार्यकर्ते आहेत की जे अशा पद्धतीने या संपूर्ण राजकारणाचा उबग आलेला आहे आणि त्यांना नेता नाही आहे, कारण हे सगळे नेते एअर कंडिशन मधले नेते आहेत, पण जनतेमधला नेता, रस्त्यावर उतरून काम करणारा नेता जर कोण असेल तर अशा नेत्याची गरज या महाराष्ट्राला आहे आणि तो नेता एकनाथरावजी शिंदे आहेत. आणि म्हणून मी आज एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, या आदर्श मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सर्व पत्रकार मित्रांना पाडव्याच्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर काँग्रेसचे ज्येष्ठ प्रवक्ते आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस राजू वाघमारे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्याला त्यांना आलेला अनुभव त्यांनी व्यक्त केलेला आहे. गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये जे सरकार आम्ही स्थापन केलं, या सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला काय हवं, काय नको, त्याच्या गरजा काय,